तुम्हाला सर्वांना सांगतोय, आधार कार्ड नाही, मुलगी मुलगा बघायला जाते. हमें तुमसे प्यार कितना ये हम नहीं जानते, जिसका बड़ा भाई हो शराबी, छोटा पिए तो क्या है खर या फोडना.
आप्पांचा आज आहे वाढदिवस, Birthday. कतवा आहे आप्पा Birthday? कतवा आहे Birthday माहिती आहे का?
65 ना.
65, 65 वर्ष झालं आप्पांना.
हा, 65.
वाटतंय का आप्पांना 65 वर्ष झालं? अजून यंग वाटतं बघा. चला केक का पापा. कंचा ग्रंथ?
सद्गुरुचरित्र.
सद्गुरुचरित्र घ्या.
दोघांना भरपूर आयुष्य लाभो.
बाबा बापासने आशीर्वाद दिला म्हणजे चिकार आहे.
भरपूर आयुष्य.
मला कालच एका माझ्या फ्रेंडचा मेसेज आला का तुला एका छोट्या मुलीला भेटायचं आहे, तिचा वाढदिवस आहे आणि तिला पहिल्यापासूनच भेटायचा होता, तर ते तुझ्या घरी येणार आहेत. तर मी बोललो ठीक आहे पाठव, कोण आहेत त्याला. नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही? नक्कीच बरे असणार. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या हक्काच्या आगरी कोळी मराठी युट्यूब चॅनलवर. त्याचं नाव आहे Nitesh and teju. काल होता शो, तर रात्रभर आम्ही शोमध्ये गेला. तर आत्ता वाजल्या दुपारचं 3 वाजता मी ब्लॉग चालू करते. आणि मला कालच एका माझ्या फ्रेंडचा मेसेज आला का तुला एका छोट्या मुलीला भेटायचं आहे, तिचा वाढदिवस आहे आणि तिला पहिल्यापासूनच भेटायचा होता, तर ते तुझ्या घरी येणार आहेत. तर मी बोललो ठीक आहे पाठव, कोण आहेत त्याला. तर माझाच मित्र होता, तर ते आता घरी आलं आणि तिचा पण आज वाढदिवस आणि आज आहे 1 जून. 1 जून बोलल्यानंतर 1 जून म्हणजे सगळ्यांचा Birthday चं तारीख असतं, सगळ्यांचा Birthday असतात, नाही तर बी तर सगळ्यांचं, म्हणजे आमच्या बापाचा Birthday आहे, काकाचा, सगळ्यांचाच Birthday आहे. आणि तसा तिची खरी तारीख 1 जून. तर तिचा तुला तुम्हाला दाखवते कोणाला ते. हे बघा, happy birthday to you, happy birthday. नाव सांग तुझा. माहिका. माहिकाचा आज वाढदिवस आहे आणि ते आपल्याला भेटायला आले आणि तिच्यासोबत तिचे वडील, तो आपला मित्र आहे चम्या, आमचा मित्र आहे तुझा बापूस लहानपणापासूनचा, आम्ही सोबत केलं चू. मग विचार
बोलायला तुला मी.
तर चॉकलेट देस तिला. Happy birthday.
तर आज बघूया, आज सगळ्यांना भेटायला जावं लागेल, प्रत्येकाचा Birthday आहे. तर आज सुरुवात करतो इथनंच, म्हणजे माहिकाच्या वाढदिवसाच्या निमित्त आणि ती आल्या इथनंच आपण सुरुवात केली ब्लॉगला. तर बघूया आजचा दिवस कसा जात आहे, नक्कीच भारी जाईल. तर जाऊया, आज मला केस बिस कापायला जायचं आहे. तर बघूया होते का नाही आजचा दिवस कसा काय, भेटूया. चला तर मित्रांनो, आता चाललोत आम्ही. कुठे चाललो तेजो? उरणला चाललोत आम्ही आता. आज Birthday आहे ना सगळ्यांचा, तर सगळ्यांना केक आणायला नाही चाललो, पण आज आमच्या आप्पांचा Birthday आहे, तर केक आणायला चाललो आणि थोडाफार काहीतरी बघूया काय भेटते अजून, गिफ्ट वगैरे घेते मी. तेजू घेईल केक आणि मी घेणार गिफ्ट. तर जातो आणि भेट. पहिली गोष्ट म्हणजे भेटते का नाही काय माहिती नाही, कारण की आज भरपूर ऑर्डर असतील, भेटला तर नशीब, भेटायला पाहिजे. जाऊया उरणला.
लिनन मध्ये वगैरे आहेत.
आपल्याच उरणला आलोय, मित्राचा शॉप आहे कपड्यांचा. शर्ट वगैरे बघतोय मस्त व्हाईट मध्ये. हो जरा बापासला वाटणे जास्तच यंग वाटेल शर्टान. दुसरा बघतोय.
उरणचा विमला तलावचा फेमस वडापाव आणि भारी वडापाव.
रात्री 5 वाजता शोशी आलो डोले बघायला.
रातच्या 5 वाजता शोशी आली, सकाळी 5 वाजता आणि डोलं बघायचं.
सकाळी 5 वाजता.
जुलन का आता जेवलो नाही सकाळी, आम्ही डायरेक्ट वडापाव खायला आलो. एक नंबर ना.
ठीक आहे.
आप्पाचा विषय लय हार्ड आहे. चलो,
दासबोध संध्याकाळ
आज आहे आप्पाचा विषय लय हार्ड आहे.
काय
आज आहे आमच्या आप्पाचा Birthday.
Birthday आज कसं काय?
मग आज तुमचा हे बघ, बापाचा Birthday बापाचाच नाही माहिती.
अरे मलाच माहिती नाही, मलाच माहिती नाही.
तुमचं खोटं Birthday आहेत ना सगळं,
Birthday हा
गेल्या वर्षी आलेलो ना हो,
तुमचं सगळं खोटं Birthday आहेत ना, खोटं Birthday आहे.
Birthday करतच नाही रे.
आम्हीच आलेलो गेल्या वर्षी पण, त्याच्या आदल्या वर्षी सगळे आलतो माझ्या.
Birthday करत नाही पण मी करतोय ना Birthday तुमचा.
अरे बाबा बाबा,
चला केक कापूया आता.
कपडे दुसरे कपडे घालू
राहू द्या, औरा भारी कपडे घातलं, अजून कच्चा कपडे घालशील.
ते आपलं
आप्पाचा विषय लय हार्ड आहे.
कुठला घालणार होतो ना कपडा आपल्या याचं ते काय त्याला बोलताय? सफारी, सफारी
सफारी घालणार होतं, घाला मग सफारी.
या, या, या.
सफारी.
जावा जावा घाला जा.
अरे नको.
कोट, कोट होता बघ कोट.
हा घाला घाला,
तू कोट होईल.
अरे त्यांची नादी काय लागतं?
होईल होईल घाला. अरे घाला,
नको नको.
हे.
हा कोट घातला तर मस्त वाटत.
अरे घालशील.
नको नको.
हे घे,
नको
ए, कोटला.
कर आरती कर.
नको, असं आपला साधा साधा.
जय तेजू.
घ्या करा, तुम्ही घ्या करा.
घे घे,
Happy birthday
इथे बसवा ना.
इथं बसा इथं बसा.
बस.
कोट घालायला चाललंय.
टोपी काढू नको नाही काय करू?
टोपी.
दासबोध आहे ह्यो. वापस. आप्पांचा आज आहे वाढदिवस, बड्डे. कतवा आहे आप्पा बड्डे? कतवा आहे बड्डे माहिती आहे का?
65 ना.
65, 65 वर्ष झालं आप्पांना.
हा, 65.
वाटतंय का आप्पांना 65 वर्ष झालं?
65.
अजून यंग वाटतं बघा. चला केक कापा आप्पा.
Happy birthday.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Appa, happy birthday to you.
बाबा,
आप्पाचा विषय लय हार्ड आहे का आता.
Happy birthday.
असं.
तोंडात.
तुम्हाला द्या.
तेजू, बापासला काय गिफ्ट आणलाय तेजस?
मी पण घाला.
ग्रंथ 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 ग्रंथ. कुठला ग्रंथ आप्पा?
हं?
कंचा ग्रंथ?
सद्गुरु चरित्र.
घे तेजू या.
सद्गुरु चरित्र घ्या. बघा सद्गुरु चरित्र काय आहे तो.
दोघांना भरपूर आयुष्य लाभो.
बाबा बापासने आशीर्वाद दिला म्हणजे चिकार आहे.
भरपूर आयुष्य
भरपूर आयुष्य ना बाबू, हे बोला.
आणि चांगले व्हा भरपूर.
बघा होते का आप्पा तो घाला, घालूनच जाऊ तो नाही तर.
हा, घालूनच जातो.
मस्त कलर आप्पा. कलर कसं आवडत आहे.
बापासला आवड, बापाचा आवडता कलर येतो.
हेच पाहिजे होता त्यांना कलर ना.
कलर जबरदस्त आहे.
झाला तर ठीक, नाही तर मग दुसरा आणू घ्या आपण चेंज करून लगेच.
हे
नाही नाही, मस्त आलं, नाही भारी वगैरे.
होईल
नाही झाला पाहिजे फक्त.
होईल होईल.
बघू.
बघूया आपण कसा होतोय आता. झाला रे परफेक्ट.
हा, मस्त झालं बा. आता मग बरोबर झालं. लांब पाहिजे हात.
चला,
चल.
आता मस्त झालाय बघा.
वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा. अजून आता किती 65 झालं, म्हणजे 100 वर्ष नक्कीच गाठणार आप्पा.
आता आपण अर्धा तिकीट ना.
<laughs> एसटी मध्ये अर्धा तिकीट झाला का?
अर्धा झाला आता.
अच्छा चलो, Thank you ना बोललो आप्पा.
बोलले ना, 5 वर्ष झाल्यावर.
Thank you, thank you Balu, thank you.
<laughs>
2-3 महिने.
मला आता आप्पांचा केक कापला. आता कुठं जायचं तेजू?
बोकडविऱ्याला.
बोकरड्याला. एक आमचा काका आहे, म्हणजे तेजूचा काका.
काकाचा Birthday.
काका कोण काका तेजू सांग?
वेरेंग काका.
हिरेन काका एकदम 50
त्याचा 50वा Birthday. तो मोबाईल घ्यायचा परत विसरशील इथं.
वीरेन काकाचा 50वा Birthday आहे. एकदम कॉमेडी आणि जॉली माणूस आहे, जाम भारी. आणि सगळ्यांना माहिती आहे, आपल्या घरच्या लोकांना भरपूर त्याचं मित्रमंडळी आहेत. त्यांच्या एक दोन व्हिडिओ टाकलेले ना यूट्यूबला मी, तर भरपूर चांगला रिस्पॉन्स होता प्रत्येकाचा. जॉली माणूस आहेत ते. तर जाऊया आता तिथं केक घेऊन काकाच्या बड्डेला, वीरेन काकाच्या बड्डेला. चला निघलो होता आम्ही डायरेक्ट थेट बोकुर्डेला. काकांचा विषय लय हार्ड आहे, कडक कडक भारी दिसतात.
बासरी वाजू बासरी.
बॅच बीच लावून बॅच.
काय मी हे बघा, तुम्हाला सर्वांना सांगतोय, आधार कार्ड नाही, मुलगी मुलगा बघायला जाते, मला सांगून आली. हे पटकन कापायचं आहे.
चल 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 चल. बोला गाणं बोला, तुम्हाला आवडेल तर.
कुठलं? हमें तुमसे प्यार कितना ये हम नहीं जानते, ये हम नहीं जी नहीं सकते तुम्हारे बिना.
सगळं. चला काका.
ये काका ये
Happy birthday dear काका, happy birthday to you. Viral viral birthday.
काका कसा कापेल हे समजायला पाहिजे.
काका पार्टी मग आता पार्टी काय तुमच्याकडनं?
काय तुम्हाला काय कुठे जायचं आहे बोला.
जावाचं नाही बोलू मी.
नाही, कुठे जायचं आहे फिरायला?
काय ट्रिप आहे?
कुठे जाय?
फार्म हाऊसला, मग फार्म हाऊसला सर्वांना.
चला बिंदास बिंदास.
डेंजर.
त्यांना पैसे दे.
डेंजर.
फार्म आधार कार्ड चालत नाही.
काय त्या आधार कार्ड झालं नाही
आधार कार्ड चालत नाही. Credit card, credit card, credit, ATM card, ATM, ATM, ATM.
का त्या credit. मग एक काम करा, क्रेडिट काय आहे ना.
अरे, असं आमच्या पप्पांच्या अकाउंटवर पैसे सगळं सांगतील.
प्रीतीच झुल झुल पाणी, वाऱ्याची मंजूल गाणी, रोमांच सर्वांगी गेली मी नाहुनी, रोमांच सर्वांगी गेली मी नाहुनी, प्रीतीचा झुल झुल पाणी. हा जीव वेडा होई थोडा थोडा, वेड्या मनाचा बेफाम घोडा, दवडत आला सखे तुझा बंदा, चल प्रेमाचा रंगू देविडा साजना, मी तुझी दामिनी.
काका यावेळी वेगळा झाला काहीतरी.
काय झालं?
ती ती तो असा घेतला नाही.
ते मानिनी बोललो ते तुम्हाला आम्हाला सगळं समजतं,
हा.
ती बघा, असं एक जण तिथं बसलेला असतो, बाकी सगळे असे डोक्यावर हात ठेवून बसतात.
आम्ही येड नाही.
पण तिचा आणि याचा असा घेतला नाही, तिचा आवाज.
तिचा पण घेतला.
हा, परत.
मी धुंद झाले, मन मोर डोले, पिसाऱ्यातून हे कुणावीत डोले, डोल्यात चाले फुली मीत झाले, स्वप्न फुलोर मनात झुले, मी तुझा हंस ग मानिनी. ये
कस्टमाइज नाही केला.
हा.
जस्ट मोमेंट रिलीफ. माझा एक तिसरा गाणं आहे, अमिताभचा आवाज दाखवतो.
कुठला?
अमिताभचा.
अमिताभचा आता आवाज दाखवणार.
असं असं काका, तसं नाही, असं.
लाईट कमी पडते वाटतं.
चल मेरे भाई तेरे हाथ जोड़ता हूँ, हाथ जोड़ता हूँ तेरे पाँव पड़ता हूँ, चल मेरे भाई. शाम हुआ हमारा, सुबह का निकला तारा, चल मेरे भाई, चल मेरे भाई, मुझको यारो माफ करना, मैं नशे में हूँ.
बोलून दाखव.
जिसका बड़ा भाई हो शराबी, छोटा पिए तो क्या है या फोड़ना.
टाळ्या वाजवा त्याच्या गाण्याला.
लावले.
लावली.
नाही. ओ देवा, काका काका आहे, काय काका?
नजर लागेल, नजर लागेल त्यांना.
बरोबर आहे.
नजर नको लागासाठी.
काका
काला टिक्का.
गालावरची कली तुझ्या लागते मला, काय सांगू तुला, एक मोका दे मोका दे पुसते बाबा.
अटॅक करशील एक दिवशी.
काका.
खरं ग.
हो, कडक एक नंबर. म्हणजे हसून हसून म्हणजे पोट नाही दुखत.
आसून फुगवले यांना. नको पुसते बाबा.
गेला पुसला.
पुसला मेवना माझ्याकडं बघून हसतय गो, काहीतरी घोटाला दिसतय गो. आवाज चांगला आहे.
एक नंबर.
Yes yes.
मित्रांनो, तर पोचलो आता आम्ही घरी. काकांचा, आप्पांचा, सगळ्यांचा वाढदिवस आणि सगळ्यांचा जेवढे 1 जूनवाला सगळ्यांचा वाढदिवस, त्यांना वाढदिवसाच्या परत पुन्हा एकदा लाख लाख शुभेच्छा. आणि कमेंटमध्ये पण तुम्ही नक्की काकांना आणि आप्पांना शुभेच्छा द्या, म्हणजे त्यांना पण भारी वाटेल. आणि जास्त काय बोलू शकत नाही, पण मना पण जाम भारी वाटला, एकदम हर्ट टचिंग झाला. आज आप्पांचा पण वाढदिवस होता आणि मस्त सेलिब्रेट केला. आणि काका तर एकदम कॉमेडी कॉमेडी किंग आहेत, भारी भारी. तुम्हाला माहिती असेल म्हणजे बोकरकरांना काका कसा विलन काका. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की आपल्या चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब नसेल केला तर सबस्क्राईब करा पटकन. रेड कलरचा बटन आहे किंवा ब्लॅक कलरचा, त्याच्यावर दाबा आणि सबस्क्राईब करा आणि आनंद घ्या आपल्या व्हिडिओंचा. तर धन्यवाद पुन्हा एकदा तुम्ही आमच्या व्हिडिओ बघता आणि लाईक पण करता व्हिडिओला. तर चला भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये, नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघूया. लवकर लवकर आपण आता बाहेर जाणार आहोत ट्रिपला, तर त्या व्हिडिओ येतील तुमच्यासमोर. तर चला बाय बाय, टाटा, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.